इकडं नाही वाटते, इकडं.
आम्ही आलो मच्छी पकडायला. कुठली मच्छी मिळेल माहिती नाही. माझ्याकडे गळ नाही, त्यांच्याकडे गळ आहे. एवढी मोठी नदी आहे. या ठिकाणी पाऊस पण थोडा थोडा चालू आहे. कोणी संडास करून ठेवलंय. आम्ही आलो जंगलात. जंगलामधून आता चाललोय नदीच्या किनारी. हा नदीवर आता आम्ही मच्छी पकडणार आहोत. कसली कसली मच्छी आता लागणार आहेत गळ्याला पाहूया. पाऊस आला जोरात. आलो आहोत नदीच्या किनारी आणि आता पोचलो की पाऊस सुरू झाला. पावसाच्या आम्ही मासे पकडून राहिलो आहे. या ठिकाणी एक जणाला एक मच्छी भेटली गळाला आणि वाकडा तिकडं पाऊस येतोय.
पाण्यामध्ये चालत नाही का त्या माश्यांना?
खाडीमध्ये जाऊन आम्हाला मासे भेटले नाही. आलो आम्ही एवढ्याशा डबक्यामध्ये आणि याच्यात पण मच्छी भरपूर आहे. बघूया आता किती मच्छी लागते इकडे.
समीरला मच्छी लागली. हा घे घे ठेव. एवढी मच्छी पकडली मी. आणि अशा गवतातून मार्ग आहे आम्हाला जायला. आणि या गवतातून जाता जाता कदाचित आपला पाय पण फसू शकतो. असा रस्ता आहे, कधी कधी फसू पण शकतो. या गवतावर पाय ठेवून चालायचं, ही पद्धत मला इथं शिकवली गेली. तर या प्रकारे पाय टाकून टाकून चाललो आहे. आता कुठे कुठे खोल आहेत पण सांभाळून, कारण मच्छी पकडायला जायचं आहे, खेकडे पकडायला जायचं आहे, तर असाच मार्ग आहे, बाकी कुठला रस्ता नाही आहे. हे बघ, त्या तिथं माझ्या पुढे आहे, तो मला पुढे घेऊन चालला आहे. माझी चप्पल फसली, अशा प्रकारे चप्पल फसते. हां हां, खूप बघून बघून चालावं लागतं इकडं. कुठनं? हा मग आता आम्ही इथनं तर आलो, इथनंच आलो. खायला आम्ही तिथनं आलो. या त्याने मागं परत फिरून म्हटलं की इथनं चला, गाळ आहे तिकडं. ओई चप्पल फसते एवढं उंच उंच. बाकीच्या अजून मच्छी पकडायला तिथंच आहेत. मला त्यांनी म्हटलं जा तुम्ही.
व वेळ होईल, वेळ झाल्यावर जास्त दिसत नाही, अंधार झाल्यावर. म्हणून मी निघालो. तर या गवतांवर पाय ठेवला ना, गवत बुडवत नाही, मग गवतं आम्हाला बरोबर नेतात, कारण हे गवतानंतर सरळ होतातच परत, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. तिथं आधीच गवतांवर पाय देऊन गेलेला आहे, आधीच मी सरकलो, सटकून पडलो आहे, माझी पॅन्ट घाण आहे. हा आलो, एवढा पार करून आलो, इतका पार करून आलो मी. तर याच्यावरून मार्ग शोधत निघायचं, पायवाट नाही आहे, अशा पायवाट मिळत नाही. चलो काल अरे तू इकडे गेला होता मच्छी पकडायला, मग मिळाली नाही तर? अरे त्या तिथं आहेत भरपूर, या ह्याच्यात खाली, या खाली, या इथं नाही भेटणार.